नमस्कार, रंगकलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. नुकतेच या मालिकाचे 500 भाग पूर्ण झाले आहेत. त्यानिमित्त मालिकेतील कलाकारांनी सेलिब्रेशन केलं. मालिकेत वेगवेगळ्या भूमिका साकारणाऱ्या कलाकारांनाही प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय. सायली अर्जुनच्या जोडीने तर प्रेक्षकांना भुरळच घातली आहे. अर्जुन सुभेदाराची भूमिका साकारणारा अमित भानुशाली अनेकदा चर्चेत असतो. अमित सोशल मीडियावर कायम सक्रिय असतो. सेटवरील धमाल, मस्ती, मजा तो रील्सद्वारे चाहत्यांबरोबर शेअर करत असतो. आता पुन्हा एकदा अमितनं एक मजेशीर रील शेअर केली आहे. त्यावरून या अभिनेत्याला त्याचं भविष्य नक्कीच कळालं आहे. अमितनं त्याच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर एक मजेशीर व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये अमित घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत नानासाहेबांची भूमिका साकारणाऱ्या प्रमोद पवार यांच्याबरोबर दिसतोय. व्हिडिओची सुरुवात होताच अमित प्रमोद पवारांना विचारतो, पंडितजी, माझा हात बघून सांगा ना, माझ्या भविष्यात काय आहे? त्यावर पंडित बनलेले प्रमोद पवार म्हणतात, बेटा, जीवनाच्या सुरुवातीची 40 वर्ष खूप कष्ट भोगावे लागतील तुला. मग अमित त्यांना विचारतो, पंडितजी, त्यानंतर काय? त्यावर प्रमोद पवार म्हणाले, त्यानंतर तुम्हाला त्याची सवय होईल. हे ऐकताच त्याचे सर्व मित्र हसू लागतात. अमितचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. अमितच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी भरभरून कमेंट देखील केल्या आहेत. एका चाहत्याने कमेंट करीत लिहिलं, झक्कासच. दुसऱ्या चाहत्याने कमेंट करून लिहिलं, भविष्य खूपच उज्ज्वल आहे तुझं. अनेकांनी हसण्याचे इमोजी शेअर करीत प्रतिक्रिया दिल्या आहेत. आपल्याला अमित भानुशालीचं भविष्य जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.